आता वळूया पुढील बातम्यांकडे. ऑपरेशन सिंदूरचं यश जगाला सांगण्यासाठी आणि दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगासमोर मांडण्यासाठी गेलेल्या शिष्टमंडळांनी संयुक्त अरब अमिरात आणि जपानच्या मंत्र्यांशी चर्चा केली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल संयुक्त अरब अमिरातीतल्या विविध नेत्यांशी चर्चा केली. दहशतवादी संघटना आणि दहशतवादाला आश्रय देणाऱ्या देशासोबत U A E उभं राहणार नाही असं आश्वासन या नेत्यांनी दिल्याचं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्यामध्ये आपण भारतासोबत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे, असं शिंदे म्हणाले. श्रीकांत शिंदे यांच्या शिष्टमंडळानं भारतीय समुदायाला देखील संबोधित केलं. दहशतवाद्यांविरोधात नवीन भारताचा दृष्टिकोन आणि कारवाईची याबाबतची भूमिका शिष्टमंडळानं स्पष्ट केली आहे. दरम्यान संयुक्त जनता दलाचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळानं जपानी परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया यांची भेट घेऊन भारताची भूमिका स्पष्ट केली. तर द्रमुक खासदार कानिमोई यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ रशियाला पोहोचलं असून रशियासह स्लोव्हेनिया, ग्रीस, लाटविया आणि स्पेनला हे शिष्टमंडळ भेट देणार आहे.